नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी अभंग समजून घेणार आहोत. हा अभंग आपल्याला जीवनात प्रामाणिकपणाचा आणि साधेपणाचं महत्त्व सांगतो. जर तुम्हाला असे आध्यात्मिक संदेश आवडत असतील तर आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता थेट अभंगाकडे जाऊया आणि त्याचा अर्थपूर्ण समजून घेऊया. जेणे मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, ऐसी अधमाची याती लोपी सोने खाये माती. गुदद्वारा वाटे मिष्टान्नाचा नरक लोटे, विंचू लाभी विना तुका म्हणे वाहे शीन. हा अभंग संत तुकाराम महाराजांनी मानवी स्वभावातील एक दांभिकता आणि पापकर्माचा प्रकाश पापकर्मावर प्रकाश टाकण्याकरता लिहिला आहे. चला या प्रत्येक ओळीचा अर्थ आता समजून घेऊया. आता पहिल्या ओळीचा अर्थ जाणून घेऊया. जेणे मुखे स्तवी त्याची निंदे पाठी लावी. ज्या तोंडाने आपण दुसऱ्यांचं कौतुक करतो त्याच तोंडाने आपण त्याची निंदा देखील करतो. हा माणसाच्या दुट्टपी स्वभावाचा निर्देश आहे. तुकाराम महाराज सांगतात की असा खोटेपणा माणसाला खऱ्या सुखापासून वंचित ठेवतो. ऐसे अधमाची याते लोपे सोने खाये माती. येथे तुकाराम महाराज म्हणतात अशा नीच माणसांची जात त्याच्याकडे सोन्यासारखा अनमोल आयुष्य आहे ती मातीप्रमाणे वागते. म्हणजे देवाने दिलेलं मौल्यवान जीवन आपण दांभिकता आणि पापात वाया घालवत असतो. गुदद्वारा वाटे मिष्टान्नाचा नरक लोटे हा एक गहन आणि प्रतिकात्मक अर्थ आहे. बाहेरून माणसाचं जीवन मिष्टान्नासारखं म्हणजेच गोड आणि आकर्षक दिसतं, पण आतून त्याच्या कृतीमुळे ते नरकासारखं होतं. दांभिक आणि पापी जीवनाचा अंत नेहमीच दुःखदायी असतो. आता शेवटची ओळ बघूया. विंचू लाभिविन तुका म्हणे वाहे शीन. म्हणजेच महाराज म्हणतात असा माणूस विंचवाच्या विषापासून मुक्त होण्याचा प्रयत्न करत नाही तर आणि सतत पापाच्या मागे धावत राहतो, त्यामुळे त्याचं आयुष्य व्यर्थ होतं आणि निरर्थक क्षीण घेत राहतो. हा अभंग आजच्या काळातील तितकाच महत्त्वाचा आहे. आजच्या जगात आपण बघतो की लोक बाहेरून खूप चांगला वागतात, पण आतून मन त्यांचं मन खोटेपणा आणि मत्सराने भरलेलं असतं. आजकाल आपण सोशल मीडियावर परफेक्ट आयुष्य दाखवतो, पण खरं सुख कशात आहे ते प्रामाणिकपणात आणि साधेपणात. तुकाराम महाराज म्हणतात खोटं बोलण्यापेक्षा सत्य बोलणं आणि साधं जीवन जगणं हे खूप महत्त्वाचं आहे. समजा आपण ऑफिसमध्ये सहकाऱ्यांचं कौतुक करतो, पण मागे पुढे त्याची निंदा देखील करत असतो. हा खोटेपणा आपल्या मनाला शांती मिळू देत नाही. त्याऐवजी जर आपण प्रामाणिक राहिलो तर आपलं मन शांत राहील. आपलं आयुष्य हे सोन्यासारखं आहे, पण जर आपण ते लोभ आणि मत्सर लोभ मत्सर आणि दांभिकतेत वाया घालवलं ते मातीप्रमाणे होतं. तुकाराम महाराज सांगतात आपण आपलं जीवन सत्कर्म, भक्ती आणि प्रामाणिकपणात घालवावं. <clears throat> हा अभंग आपल्याला काही सोप्या गोष्टी शिकवत असतो.
आपल्या बोलण्यात आणि कृतीत खरे राहावे. खोट्या बोलण्यापेक्षा सत्य बोलावं कधीही चांगलं. विठ्ठलाच्या भक्तीत मन रमवलं तर आपलं जीवन आपोआप शुद्ध आणि सुखी होते. जसं विंचवाचं विष घातक आहे तसं पाप आपलं जीवन नष्ट करतं. सत्कर्म आणि साधेपणा ना जीवन जगावं. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांचा अभंग आपल्याला सांगतो की खरं सुख प्रामाणिकपणात आणि भक्तीत आहे. आजपासून ठरवूया की आपण आपण आपल्या जीवनात खोटे खोटेपणा टाळू, सत्याच्या मार्गावर चालू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर देखील करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्समध्ये तुमचे मत विचार अवश्य सांगा. तुम्हाला आणखी कोणता अभंग समजून घ्यायचा असेल हे देखील कमेंटमध्ये नमूद करा. विठ्ठलाच्या कृपेने आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पांडुरंग हरी.